Hi guys, good morning. कसे आहात सगळे? कसा गेला सगळ्यांचा रविवार? मजा केली की नाही? फिरायला गेले की नाही? माझे संडे सध्या तरी आरीवर्कच्या क्लासेसमध्ये, व्हिडिओ एडिटिंगमध्ये आणि मुलांमध्येच जात आहे ते. पण हा पण संडे रिफ्रेशिंग असतो, कारण का एक दिवस आरामशीर उठायला भेटतं आणि बाकीची कामं जी मला करायची असतात तीही करायला भेटतात. आणि आरीवर्क क्लास हा त्याच्यापैकी एक आहे. मला खरंच डिझाईन्स करायचं ना लहानपणापासून आवड होती आणि मी ऑलरेडी खूप सारे ड्रेसेस डिझाईन केलेले. लहानपणी म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की मी माझ्या वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षापासून डिझाईन्स केले ड्रेसला, त्यामुळे थोडी आवड तेव्हाच निर्माण झाली होती. मुलांचे धागे म्हणू नका किंवा स्टोन्स म्हणू नका, खूप सारे ड्रेसेस डिझाईन करून झालेत माझे. म्हणूनच ही आरीवर्कची आवड तेव्हापासून. आणि ह्या डिझायनिंग मला ना एका गुजराती काकीने शिकवल्या होत्या, ज्या मला सांगायची की कसं काय करायचं, म्हणून आरीवर्क जास्त आवडतं मला. आता मी चालले आहे ऑफिसला, खूप काम आहे कारण का नवीन नुकतंच नवीन ऑफिसमध्ये शिफ्ट झालो. बघूया जाऊन काय काय करू शकतो. हॅलो, तर मी जस्ट आली ऑफिसमधनं बाहेर, रोडला थांबली आहे मी. शेअरिंग रिक्षाची वाट बघते. आज माहीत नाही का अचानक पण आज शेअरिंग रिक्षा दिसत नाही आहे. मला वाटतं माझ्या कॅमेऱ्याची क्वालिटी जरा अजून चांगली झाली आहे, जाम क्लिअर व्ह्यू येतोय. बघूया आता अजून किती वेळ. आणि मला खूप भूक लागली आहे, दुपारी पण माझं जेवण नीट झालं नाही आहे, त्यामुळे आता जाता जाता मस्तपैकी पाणीपुरी खाईल किंवा मग घरी जाऊन जेवेल, पण that depend on की मला काय खावं असं वाटतं त्याच्यावरती. आणि आज थोडं आरीवर्कचं काम करणार आहे. लिखाण माझं लिखाणाकडे खूप दुर्लक्ष झालं ह्या सगळ्या गोष्टींमुळे, पण आता ठीक आहे, लिखाणासाठी पण मी टाईम काढेल आणि आरीवर्कचं पण बघेल मी आता. ठीक आहे, तुम्ही स्टे ट्यून राहा आणि मला कालचं आरीवर्कचं पण काम दाखवायचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते पण दाखवेल. ठीक आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता, मी ना मागच्या गळ्याची तिसरी डिझाईन करायला घेतली आहे, जी मी तुम्हाला दाखवली ती काल ती अर्धी झाली होती आणि आता मी ती पूर्ण करणार आहे, जेणेकरून मला ना लवकरात लवकर जे दहा बॅक डिझाईनचं मॅमने टास्क दिला होता तो मला कंप्लीट करायचा आहे. प्लस मला अजून पाच नथ पण काढायच्या आहेत आणि त्याच्यावर ही वरची जी बुट्टी तुम्हाला दिसतीये सध्या तरी ती बुट्टी पण मला पन्नास बुट्टी कंप्लीट करायची आणि माझे मोजून मला वाटतं झालेत अकरा बुट्ट्या. आणि तुम्हाला माहिती आहे आरीवर्क ना हे एकदम पेशन्सचं काम आहे. तुम्हाला तुमचं एकदम कॉन्सन्ट्रेशन त्याच्यावरती लावून प्रत्येक गोष्ट चेक करायची. आणि ही जी सुई माझ्या हातात आहे ही सुई ना इतकी पातळ आहे ना की तुम्ही त्याच्यावरती जरा जास्त जोर दिला तर ती सुई तुटण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे तुम्हाला एकदम हळू शांतपणे कॉन्सन्ट्रेशन करून हे सगळं आरीवर्कचं काम करायला लागतं. प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा आपण हंड्रेड पर्सेंट देतो तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीचं फळ भेटतं. आता आरीवर्कमध्ये मला सध्या तरी जास्त वेळ लागतो कारण का माझी हँड्स ऑन प्रॅक्टिस नाही आहे, मला रोज प्रॅक्टिस करायला भेटत नाही. पण जसं मला प्रॅक्टिस करायला भेटते तशी मी ही प्रॅक्टिस करत राहते.